नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मित्रांनो, विविध शहरातील एक ग्रॅम सोन्याची किंमत किती असणार. मुंबईमध्ये बावीस कॅरेट सोन्याची किंमत सहा हजार दोनशे नव्याण्णव रुपये इतकी आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत सहा हजार आठशे बहात्तर रुपये इतकी आहे. तर पुण्यामध्ये बावीस कॅरेट सोन्याचा दर सहा हजार दोनशे नव्याण्णव रुपये, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर सहा हजार आठशे बहात्तर रुपये इतका आहे. तर कोलकातामध्ये पण सेम रेट चालू आहे. तसे मेरठमध्ये, लुधियाना आणि लखनौमध्ये फक्त किंचित दहा ते बारा रुपयाची दरवाढ झालेली आहे. मित्रांनो, चांदीत या तीन दिवसात विक्रमी घसरण झाली. सोन्याने पण सलग दहा दिवसात दरवाढीला ब्रेक दिला. ग्राहकांना सध्या या मौल्यवान धातूची खरेदी करणाऱ्यांची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. काय आहेत आता किमती, चला तर जाणून घेऊया. सोने आणि चांदीने ग्राहकांना मोठा दिलासा दिला आहे. चांदीत तर या तीन दिवसात विक्रमी घसरण झाली आहे. सोन्याने पण सलग दहा दिवसात कोणतीही आगेकूच केलेली नाही. बजेटच्या कालावधीत ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मौल्यवान धातूच्या किमतीत कोणतीही मोठी वाढ झाली नाही, पण सीमा शुल्क कपातीचा मोठा परिणाम भारतीय सराफा बाजारात दिसून आला. ग्राहकांना सध्या स्वस्तात धातू खरेदीची संधी मिळाली आहे. काय आहेत आता या धातूच्या किमती, चला तर बघूया. मित्रांनो, अठरा जुलैपासून सोन्यात स्वस्ताही आहे. जवळपास दहा दिवसात दरवाढ नोंदवलेली नाही. या आठवड्यात बावीस जुलैला सोने एकशे वीस रुपयांनी तर तेवीस जुलैला तीनशे रुपयांनी स्वस्त झाले. पंचवीस जुलैला शंभर रुपयांनी घसरण नोंदविण्यात आली. आज सकाळच्या सत्रात सोने स्वस्ताईचा डंका वाजवत आहे. गुड रिटर्ननुसार आता बावीस कॅरेट सोने चौसष्ट हजार एकशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव एकोणसत्तर हजार नऊशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. चांदीत सुद्धा सात हजाराची घसरण नोंदवली गेली. या महिन्याच्या सुरुवातीला चांदीने मोठी झेप घेतली होती. सोमवारी किमती स्थिर होत्या, पण तेवीस जुलै रोजी चांदी पस्तीसशे रुपयांनी घसरली तर चोवीस जुलै रोजी पाचशे रुपयांनी किमती उतरल्या. पंचवीस जुलै रोजी तीन हजार रुपयांनी चांदी स्वस्त झाली. आज सकाळच्या सत्रात चांदीने पांढरे निशाण फडकवले आहे. गुड रिटर्ननुसार आता एक किलो चांदीचा भाव चौऱ्याऐंशी हजार पाचशे रुपये इतका आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.